हॅलो फ्रेंड्स, तर एक उत्तम नोकरीची संधी तुमच्यासाठी. तळेगाव, पुणे, शिरवळ M I D C मधील नामांकित मल्टीनॅशनल तसेच चाकण एम I D C मधील ऑटोमोबाईल आणि मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये भरती सुरू आहे. जर तुमची दहावी, बारावी, I T I, डिप्लोमा किंवा तुम्ही Graduate असाल आणि तुमचं वय अठरा ते अठ्ठावीसच्या मध्ये असेल, तर ही संधी तुमच्यासाठी. दरमहा अठरा हजार ते बावीस हजार रुपये पर्यंत स्टायपेंड मिळेल. सोबतच हजार रुपये अटेंडन्स बोनस, सोबतच फ्री प्लेसमेंट आणि सबसिडाइज्ड अथवा फ्री बस आणि कॅन्टीन सर्व्हिस सुद्धा मिळणार आहे. याच दरम्यान तुम्हाला N S D C, National Skill Development Corporation, Government of India व मान्यताप्राप्त युनिव्हर्सिटीचे महत्वाचे सर्टिफिकेट भेटणार आहे, जे तुम्हाला भविष्यात खूप उपयुक्त ठरेल. सर्वात महत्वाचं म्हणजे या संधीसाठी तुम्हाला कसलीही रजिस्ट्रेशन फी नाहीये किंवा तुम्हाला कसलेही पैसे भरायचे नाहीये. मुलं आणि मुली दोघेही हा इंटरव्ह्यू देऊ शकतात. Walk-In Interview साठी मी खाली आपल्या स्क्रीनवर ऍड्रेस देतोय, तिथे जाऊन तुम्ही Walk-In Interview देऊ शकता किंवा मी खाली व्हॉट्सअप नंबर सुद्धा देतो, तिथे तुम्ही तुमचा सीव्ही पाठवू शकता. आणि अजून एक गोष्ट म्हणजे मी माझ्या बायोमध्ये एक रजिस्ट्रेशन लिंक दिली, त्या लिंकला जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. तर वाट कसली बघताय? आपल्या गरजू मित्रांना लवकरात लवकर हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना जॉब लागण्यासाठी मदत करा.